पनवेल तालुक्यातील नेरे परिसरातून नवी मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून तीन व्यक्तींकडून दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस हस्तगत केले आहे. मात्र त्यांचा चौथा साथीदार पसार होण्यात यशस्वी झाला आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस हवालदार अनिल मांडोळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत संशयित इसम हे नेऱ्याहून वाजेकडे जाणाऱ्या रोडवर चार इसम कारमधून तसेच मोटरसायकलवरून दोन पिस्तूल हे सात लाख रुपयांमध्ये विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा लावून बनावट ग्राहकांच्या इशाऱ्यावर कारवाई करून किशोर दत्ता धाडी, ऋषिकेश रघुनाथ लोटे आणि बबन सत्रे यांना ताब्यात घेतले. एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले. कारवाई दरम्यान मोटरसायकलवरून बसून आलेला त्यांचा साथीदार हा पाच जिवंत काडतूस घेऊन मोटरसायकल सोडून पळून गेला. दरम्यान पोलिसांनी चारही व्यक्तींविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद केली आहे.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी Malhar T V news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.